करवीर विधानसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार दयानंद कांबळे यांनी शिंगणापूर येथे प्रचारसभा घेतली. वंचितचा संविधान बचावाचा मुद्दा चोरणाऱ्या महाविकास आघाडीला आणि संविधान संपवू पाहणाऱ्या महायुतीला पराभूत करा असे आवाहन त्यांनी मतदारांना केले. प्रचारसभा संपल्यानंतर गावातून त्यांनी प्रचार रॅली काढली. रॅलीमध्ये वंचितचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी बीपीएनशी संवाद साधला.
करवीर विधानसभेमध्ये दोन मातबर जरी असले तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर व वंचित बहुजन आघाडी यांच्यापुढं आणि समाजापुढं ते दोघंही फेल होतील. कारण समाजाचा प्रतिसाद बघता तर प्रचाराचा दरम्यान खूप प्रतिसाद चांगला आजच्या चांगल्या पद्धतीनं आहे. त्या समाजाच्या जोरावर मी निश्चितच बहुजन समाजातल्या सब वंचितांचा बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार इथली रणनीती आखून इथं एस सी असेल, ओ बी सी असेल, मुस्लिम असेल, जो वंचित घटक आहे त्या सर्व घटकांना आम्ही डोर टू डोर जाऊन भेटत आहोत. त्यामुळे तो प्रतिसाद ह्या दोघं मातबर जरी असलेत त्यांच्यापुढं हा खूप मोठा लोकांचा प्रतिसाद आहे. त्यामुळे ह्या मातबरांचा काही आपल्यापुढं आम्हाला कोणतीही अडचण त्यांची नाही आहे किंवा त्यांचा आम्ही विचार करत नाही की दोन्ही मातबर आहेत, कारण त्यांनी त्यांच्यापेक्षाही देखील आम्ही मातबर आहोत. कारण बाळासाहेब आंबेडकर हे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांचा जो अजेंडा आहे तो बहुजन समाजांना व वंचितांना बरोबर घेऊन जाणार आहे. त्यामुळे यांच्या मातबरांचा आम्हाला काहीही फरक पडत नाही. सहानुभूती आणि संविधानाचा बचाव, संविधानाचा बचाव जरी म्हणत असेल हा कांगावा आहे, फक्त दिखाऊपणा आहे. कारण दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये काँग्रेसनं असंच सांगून इथल्या बौद्धांचे असतील, ओबीसींचे असतील किंवा वंचितांचे असतील ती मतं घेतलीत, पण लगेचच त्यांनी त्यांचं खरं रूप दाखवलेलं आहे. कारण राहुल गांधी ज्यावेळी परदेशात गेलेत तिथूनच त्यांनी सांगितलं की आमचं सरकार भारतामध्ये जरा येईल त्यावेळी आम्ही इथल्या एस सी एस टीचं ओबीसींचं आरक्षण संपवू, असं त्यांनी जे वक्तव्य केलं होतं त्यातून त्यांचं खरं रूप आपल्या समाजासमोर किंवा देशासमोर, राज्यासमोर आलेलं आहे. दुसरी गोष्ट, भावनिकतेची लाट ही असू शकते, पण ती भावनिकतेची लाट ह्या वंचित बहुजन आघाडीचा जो काही जाहीरनामा आहे इथल्या वंचितांना घेऊन त्याच्यापुढं मला वाटतं तो भावनिकतेची लाट राहणार नाही. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची जी सभा वगैरे जे घे घ्यायचं नियोजन होतं ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या तब्येतीमुळं काही गोष्टी यांच्यामुळं तांत्रिक गोष्टीमुळं आपण सभा घेणार होतो, ती सभा त्यांच्या तब्येतीमुळं आपण रद्द करत आहोत.
बीपीएनसाठी करवीर विधानसभेतून विजय यशपुत्त.